भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान स्पर्धेत पीएमश्री सावित्रीबाई फुले मनपा शाळेत तालुक्यातून द्वितीय क्रमांकाचे बक्षीस या अंतर्गत 2 लक्ष रुपयांचा धनादेश शाळेस प्राप्त होणार आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान राज्यात राबविण्यात आले. या अभियानात राज्यातील हजारोंच्या संख्येने शाळा सहभागी झाल्या होत्या. यामध्ये शासकीय आणि खाजगी शाळांचाही समावेश होता. शाळांच्या सर्वांगीण विकासाला चालना देण्याचा प्रशासनाचा उद्देश होता. विद्यार्थी दशेत शिक्षणासोबत स्वच्छतेची गोडी लागल्यास स्वच्छता ही विद्यार्थ्यांच्या आयुष्याचा भाग बनून जाते. शाळा स्वच्छतेच्या कार्यात त्यांना सकारात्मकपणे सहभागी करून शिक्षण आनंददायी, प्रेरणादायी वातावरण निर्मिती होण्यासह वैयक्तिक स्वच्छतेची सवय जडते. सावित्रीबाई फुले शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक व विद्यार्थ्यांनी अथक परिश्रम घेऊन शाळेला स्वच्छ व सुंदर ठेवण्यात यश मिळवले आहे. मिळालेल्या बक्षीस रकमेचा उपयोग शाळेच्या विकासासाठी करण्यात येणार असल्याची माहिती प्रशासन अधिकारी नागेश नीत यांनी दिली आहे.
चंद्रपूर शहर महानगरपालिका संचालित पीएमश्री सावित्रीबाई फुले उच्च प्राथमिक व माध्यमिक शाळा, महानगर चंद्रपूर यांना मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या स्पर्धेत तालुका स्तरावरून द्वितीय क्रमांक प्राप्त होऊन 2 लाखाचं बक्षीस प्राप्त झालेलं आहे. चंद्रपूर शहर महानगरपालिकेच्या 3 शाळा या तालुका स्तरावर या स्पर्धेत गेलेल्या होत्या. त्यामधून या सावित्रीबाई शाळेला द्वितीय क्रमांक प्राप्त झाला आहे. चंद्रपूर शहर महानगरपालिकेचे आयुक्त माननीय बिपिन पालिवाल साहेब यांच्या नेतृत्वात माननीय पाटील साहेब अतिरिक्त आयुक्त, माननीय खवले साहेब उपायुक्त, माननीय बेलावे साहेब उपायुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली शाळांचा गुणवत्तापूर्ण विकास, भौतिक सुविधा आणि इतर सर्व काही सुविधा विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेसाठी जे काही शक्य आहे ते परिपूर्ण करण्याचा प्रयत्न माननीय आयुक्त साहेब जातीने लक्ष देऊन करतात. आणि त्याचंच हे फलित आहे की मागील वर्षी याच शाळेचा या स्पर्धेत तृतीय क्रमांक प्राप्त होऊन 1 लाखाचं बक्षीस प्राप्त झालेलं होतं आणि यावर्षी त्याच्या समोरचा टप्पा द्वितीय क्रमांक प्राप्त होऊन 2 लाखाचं बक्षीस प्राप्त झालं आहे. यापुढे सुद्धा आमच्या इतर शाळासुद्धा या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी परिपूर्ण आम्ही तयारी करत आहोत आणि पुढेसुद्धा महानगरपालिकेच्या शाळा गुणवत्तापूर्ण आणि स्वच्छ सुंदर कशा राहील यासाठी माननीय आयुक्त साहेबांच्या नेतृत्वात सर्व टीम आम्ही पूर्ण कोशिशीने प्रयत्न करत आहोत.